Welcome to the Sapnas home schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज मी तुमच्यासाठी इयत्ता नववीचा इतिहास आणि राज्यशास्त्राचा प घटक चाचणी पहिलीचा पेपर घेऊन आलो. गुण वीस आहेत. गेल्या वर्षीचा पेपर आहे, प्रॅक्टिससाठी आणला आहे. घरीच्या घरी पेपर सोडून प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये पेपर सोडवण्याचा चांगला सराव होईल. म्हणजे प्रश्न एक बघा, अ काय, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. कोणतेही तीन. ओके, चार प्रश्न विचारले, त्यातले आपल्याला तीन सोडवायचे. नोटा छापण्याचे कार्य टिंबटिंब बँक करते. बँक ऑफ इंडिया, आंतरराष्ट्रीय bank, Reserve Bank of India की पोस्ट ऑफिस. यातला योग्य पर्याय आपल्याला निवडून लिहायचा. श्रीलंकेत तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. राजीव गांधी, श्रीमती इंदिरा गांधी, एच डी देवेगौडा की पी व्ही नरसिंहराव. पुढचा प्रश्न बघा, उगवत्या सूर्याचा प्रदेश असे टिंबटिंब राज्यात संबोधण्यात येते. आसाम, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश. योग्य पर्याय निवडा. आणि चौथा प्रश्न आहे, आधुनिक कालखंडातील वृत्तपत्रे ही लोकशाहीचा टिंबटिंब स्तंभ आहेत. पहिला, दुसरा, तिसरा की चौथा. आता पुढे जाऊ आपण. योग्य जोड्या जुळवा. अ गट राज्य आहेत आणि ब गट राजधानी आहेत. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि ते राजधानी दिलेल्या आहेत. बँगलोर, मुंबई, कलकत्ता, पटना. योग्य राजधानी योग्य राज्यासमोर लिहा. आता पुढचा प्रश्न बघा, कारणे लिहा. ऑपरेशन ब्लू स्टार का करावे लागले? मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळच का टिकले? आणि आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्वाची असतात. ओके, याच्यापैकी कारणे लिहायचे आपल्याला. चार गुणांचा प्रश्न आहे. चला पुढचा जाऊ. पुढच्या पानावरती आपलं पान दोन वरती तिसरा प्रश्न काय बघा, खाली प्रश्नाची पंचवीस ते तीस शब्दात उत्तर द्या, कोणतेही दोन. तीन प्रश्न तिथे यातले दोन निवडायचे आहेत आपल्याला आणि चार गुणांचा म्हणजे एका प्रश्नासाठी दोन गुण आहेत. जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? विकसित असमतोलामुळे विकासातील असमतोलामुळे प्रदेशवाद कसा वाढतो? आणि आनंदपूर साहेब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? आता चौथा प्रश्न आपला. चौथा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन प्रश्न आहेत, दोन्ही सोडवायचे आपल्याला, कोणत्या ऑप्शनला नाहीये. पहिल्या महायुद्धानंतर टिंबटिंब ही संघटना स्थापन झाली. नाटो, सीएट की संयुक्त राष्ट्रसंघ. आणि हिरोशिमा, नागासाकी या दोन शहरावर टिंबटिंब या देशाने अणुबॉम्ब टाकले. इंग्लंड, फ्रान्स, भारत की अमेरिका. ओके, आता पाचवा प्रश्न बघा. पाचवा प्रश्न काय, खालील विषयावर तुमचे मत व्यक्त करा. कोणते एक चार गुणांसाठी. पहिला प्रश्न काय, ह्या दोघांपैकी एक निवडायचा आपल्याला. राष्ट्रसंघाने दुसरे महायुद्ध टाळण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायला हव्या होत्या? आणि शीतयुद्धाच्या काळात अलिप्तवाद आवश्यक होता. यापैकी एक प्रश्न निवडून सोडवा. पेपर संपलेला आहे आपला. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर sapnas home schooling चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि वेळेमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.